बेपत्ता मुलं मुलींसंदर्भात आमदार सचिन अहिर आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आजच सकाळी मी सन्मान्य raj thackeray साहेबांचं पण ट्विट या विषयावरती बघितलं आणि हा भयानक परिस्थितीबद्दल त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं की जे योगायोगाने राज्याचे गृहमंत्री पण आहेत, पण आम्ही 2 दिवसापासून स्थगन मागतो, का दिलं जात नाही? हे सरकारला हे आकडे लपवायचे आहेत का? आणि मग आज जर ट्विट आल्यानंतर ह्या प्रश्नाला आता वाचा फुटणार आहे आणि मी आता स्थगन दिलेलं आहे. 12च्या जे सभागृहाचा कामकाज तहकूब करून या विषयावर चर्चा व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आणि अपेक्षा आहे.
विविध कारणाचं काही काही प्रेम संबंधातून काही मुलं मुली ही घर सोडून जात असतात, अशी विविध कारणं असतात. परंतु 90% पेक्षाही जास्त मुलं मुली आपल्याला सापडतात, पुन्हा सापडतात. परंतु ह्याचा अर्थ असा नाही की 10% मुलांना आम्ही शोधत नाही. तर नक्कीच एक एक शेवटी काही अल्पवयीन मुलं आहेत, काही अल्पवयीन मुली आहेत, त्यांना शोधण्याकरता देखील आपली जी टीम्स असतात ते अग्रेसिव्हली काम करत असतात. आणि मला वाटतं ह्या विषयाकडे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील अतिशय गांभीर्याने लक्ष दिलेलं आहे. त्यांनी देखील गंभीर सूचना ह्या संबंधित अधिकाऱ्यांना देऊन त्या सर्व मुलांना आपण शोधलं पाहिजे की ती ज्या मोहीम आहे त्या अग्रेसिव्हली आपण भविष्यात देखील केल्या पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत.